अ, नमस्कार, मी विष्णू बुरे. तर बघू शकता आपण पावणेश्वर मंदिर रोड आहे, हे पावणेगाव आहे. तर इथे गेले कित्येक दिवसापासून हा प्रॉब्लेम आहे, जो बाथरूमचं पाणी आहे ते चेंबर तुटलेलं आहे आणि त्याच्यावरचं झाकण ते कवर आहे ते पूर्णपणे क्रॅक झालेलं आहे. तर हे बघू शकता इथे पूर्ण घाण आहे आणि छोटे मुलं कामगार अ, कंपनीतून जे कामगार आहेत, महिला पुरुष जे कामगार वर्ग आहे तो पूर्ण याच पाण्यातून जातोय. इथं रिक्षा स्टँड मतलब इथं येता जाताना लोक इथं रिक्षा सोडतात, या रिक्षामधूनच लोक याच घाणेरड्या पाण्यामधून घरी जातात. तर आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांना आपण विचारूया किती दिवसापासून त्रास आहे. इथं एक बघू शकता हे दुकानं आहेत, या दुकानापुढे पण मोठ्या प्रमाणात घाण आहे आणि इथं नागरिक मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. आपण त्यांना विचारूया कधीपासून हा प्रवाह आहे. तर आपल्यासोबत काही इथले नागरिक आहेत, त्यांना विचारूया नक्की काय प्रॉब्लेम आणि किती दिवसापासून हा चेंबर तुटलेल्या अवस्थेत आहे. जोरात.
भरपूर दिवसापासून इथं चेंबर तुटलेला आहे. आम्ही याची तक्रार दिली होती. गटरचे ते कॉन्ट्रॅक्टर एक सहा महिन्यापासून काम, म्हणजे सहा महिने पहिले रस्ता बनवला आहे, तेव्हापासून ह्या गटराचा हेच एक महिन्याभरात परत चेकअप होतो आणि पूर्ण रस्त्यावर संडास येतो.
आणि आता रोड कधी झाला, रोडच्या आधी ही समस्या होती का किंवा रोड झाल्यापासून ही समस्या उद्भवते?
एक सहा सात महिने झाले असतील रोड झाल्यापासून समस्या आहे. तो
तर इथं कोण येतंय का आता? किती दिवसापासून हे पूर्ण रोड पण भरलेला आहे आणि महानगरपालिकेचे सफाई कामगार आपलं सॉरी जे बाथरूमचे सेक्टरमध्ये काम करणार ते येतात का इथे?
नाही येत, नाही येत, नाही येत. त्यांना तीन चार दिवसापासून आम्ही तक्रार दिलेली आहे. तो गटर गटराचे जे पहिले काम करणारे येत होते
हम्म, हम्म.
त्यांना आम्ही दोन तीन वेळा फोन पण केला, त्यांना व्हिडिओ पण पाठवला आहे मी, ते काय आलेले नाही आहेत अजून, येऊन कोणी बघितलेला पण नाही.
हम्म, हम्म. तर इथं काही आपले दुकान चालक आहेत, त्यांना पण विचारा. सर, किती दिवसापासून त्रास आहे या पाण्याचा?
हे आम्हाला कमीत कमी आता हे संडासाचं पाणी पंधरा ते वीस दिवस झाले कंटिन्यू वाहत आहे आणि आम्हाला राहणाऱ्याला जास्त तकलीफ होते.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं मच्छर मिच्छर सर्व ते संडासाचं पाणीचं पायानी सर्व आत येत आहे. येण्या जाणाऱ्याला गिऱ्हाईकाला पण तकलीफ आहे, दुकानवाल्याला सर्वांना तकलीफ होते. त्यामुळं हे लवकरात लवकर बरं झालं पाहिजे. आता तीन चार दिवस अगोदर सर्व पालिकेचे माणसं आलेले, पण त्यांनी काय केलं नाही.
हम्म, हम्म.
आमचं काम नाही, त्यांचं काम नाही असं म्हणून पुढं ढकलतात आहे. पण हे लवकरात लवकर नीट झालं पाहिजे. आम्हाला त्याच्यामुळे लय त्रास होत आहे.
लहान लहान पोरं आहेत इथं खेळतात, त्यांना खूप त्रास आहे.
आमचे लहान लहान लेकरं आहेत पूर्ण, त्याच्यामुळे त्यांना फूड पॉयझन होतोय.
बघा हे
तर हे बघू शकता, माझ्या पाठीमागेही बघू शकता किती आहे ते,
जमा झालेला आहे, घाण आहे.
त्यांच्या पाठीमागं पूर्ण पाणी जमा झालेलं आहे.
हे बघू शकता. कारण इथं मोठ्या प्रमाणात इथं लेअर जमलेली आहे, क्योंकि अर्धा एक फुटापर्यंत या गाळ साचलेला आहे इथे आणि याचेच मच्छर होऊन इकडे जातात. आता कोरोनासारखा परत आजार येण्याची शक्यता आहे, तरीसुद्धा महानगरपालिकेला याची जाग आलेली नाही. कारण हे हेच पाय घेऊन नागरिक घरामध्ये जातात. कित्येक मुलं पाय न धुता तसेच घरामध्ये प्रवेश करतात आणि तेच पाय कुठेतरी आपल्या झोपण्याच्या ठिकाणी, खाण्याच्या ठिकाणी, अ, बाथरूममध्ये किंवा किचनमध्ये जातात. त्यामुळे मोठे आजार पसरण्याची शक्यता आहे. सर, काय सांगाल, इथे एवढी घाण आहे आणि काय सांगाल?
अहो आता हे लहान मुलं आहेत, रोज पोरं शाळेत जातात गार्डनला. सकाळच्या पर्यंत मी इथनं बघितलं ना तर असा समजा पाण्याचा लोट जातो खाली, माणसांना चाला येत नाही येत नाही.
हम्म.
आता इथं दूषित बारकी मुलं आजारी पडतात, मोठ्या माणसाला त्रास होतो त्याचा. त्याच्यावर तुम्ही काय पर्याय? त्यांना त्यांनी कप कंप्लेंट त्यांनी दिली होती, पण त्याच्यावरती काहीच पर्याय नाही आहे.
आता नवी मुंबई निश्चय केला नंबर पहिला, मोठमोठे सेलिब्रिटी आणते, तर ते सेलिब्रिटी आणतं त्याचा फायदा होतो का नवी मुंबई?
नाही, इथं काय फायदा होतच नाही ना.
हां.
इथं समजा दुर्लक्ष होतं आहे समजायचं. आता सध्या तिथं त्रास चालू आहे. बाजूला कचरा कुंडी आहे, माणसं तिकडचं काय राहिलेलं असं ते टाकतात, तिकडचा वास प्लस वरनं हे जे गटरचं पाणी येते, हे पाणी गटरचं ठीक होतं, पण इथून तर बाथरूमचं पाणी बाहेर येते.
तर अजूनही काही नागरिक इथले रहिवासी आहेत, त्यांना विचारूया. सर, कितना दिन से तकलीफ और क्या क्या तकलीफ होता है?
कम से कम इधर से सात आठ महीने से यही तकलीफ है. संडास के पानी आता है और कोई प्रॉब्लम नहीं. वो पानी पूरा इधर से इधर तक जाता है. वही में बच्चे लोग, हम लोग, बूढ़े बुजुर्ग सब उसमें ही जाता है.
जो सफाई कामगार महानगर पालिका को क्या संदेश देना चाहोगे, क्या मांग करोगे उससे?
यही है कि जब गटर बंद करवाओ और ये भी ये इधर का जो कचरा है ना पूरा, ये सब बंद साफ सफाई करेगा ना तो इधर अच्छर मच्छर कुछ नहीं होगा.
मला एक बोलायचं आहे.
हां, बोला.
ह्या कॉन्ट्रॅक्टरनी जे काम केलं आहे, ह्याच्या इथं बाजूला गार्डन आहे. लहान लहान पोरं दिवसभर येत राहतात खेळायला, सकाळ संध्याकाळ.
हम्म.
ब्रेकरही नाही टाकला.
हो, पूर्ण फिरवा इकडे तिकडे.
काम करून गेला. हे पूर्ण तवापासून आम्हाला खूप त्रास आहे.
हम्म.
ह्याच्यावर कॉन्ट्रॅक्टरनी काहीतरी निर्णय घ्यावा, ह्याचं काम करून घ्यावं व्यवस्थित.
इथं पण आपण ते गटर तुटले आहे.
तर अजूनही काही दुकानवाले आहेत आपल्यासमोर.
गटर तर सगळे तुटलेले आहे.
अं, साहेब, तुम्ही किती दिवसापासून दुकान चालवता आणि काय त्रास होतोय तुम्हाला?
गटरचे चेंबर वगैरे सर्व.
आता एक दोन महिने झाले, इथे चेंबरचा पण खूप त्रास व्हायला लागला आहे, तीन चार दिवस झालं. आणि ब्रेकर पण पाहिजे होते, कारण की पोरं बिरं खूप सारे खेळतात आहे, बाईकवाले एकदम फास्ट जातात आहे, कारवाले, ऑटोवाले. त्याच्यामुळे स्पीड ब्रेकर एमर्जन्सी पाहिजेच इथे आम्हाला. आणि जरा घाणबीण जरा साफ झाली पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
तो अपने साथ ये भाई साहब है, ये सिम कार्ड बेच सिम कार्ड बेचते हैं. वो सुबह से लेके शाम तक यही उनका जगह है. कोई गाड़ी आया तो बाजू में हटा देते हैं और किसी को तकलीफ ना होते हुए ऐसा काम करते हैं लोग. कितना दिन से आप इधर गा- दुकान लगाते हो और क्या क्या समस्या है इधर?
दो साल से दुकान लगाता हूँ मैं इधर से.
हम्म
दो साल में अभी चार पाँच महीने से ये तकलीफ़ चल रही है.
हम्म
गटर का पानी इधर पूरा चेम्बर खुला पड़ा है, तो पानी आता जाता रहता है, तो पब्लिक को ना निकलने में तकलीफ़ बहुत ज़्यादा होती है.
हम्म हम्म.
उसे कचरे का पानी आता है, चप्पल वप्पल ए टू जेड दुकान में जाता है, तो वो अच्छा नहीं रहता है.
तो क्या मांग करना चाहोगे स- महानगर नवी मुंबई महानगरपालिका से?
यही मांग करना चाहता हूँ, जल्दी से जल्दी ये सब चीज़ें ठीक करी जाए.
हम्म. अ, सर, काय सांगाल, एवढ्या मोठ्या मोठ्या प्रमाणात घाण आहे, आता सर्व नागरिकांशी संवाद साधला असता, कित्येक महिन्यापासून इथं त्रास आहे, काय सांगाल?
Thanks. जय हिंद, जय भारत.
इथं चार पाच
आम्हाला त्रास आहे, मी बोलतो.
एक हम्म.
महिन्यापासून त्रास होतो इथं. ते बाथरूमचं पाणी इकडे येतं, ते जमा होतात, लहान पोरांच्या पायाला लागतात.
फक्त हेच नाही, आमच्या घरात दारात बघा, आमच्या पण स्वतःचं घर आहे.
एक मिनिट.
कामगार येतात येतात तर मग कुठे आहेत ते? हे त्यांना दिसत नाही तर एवढी घाण आहे. त्यांना साफसफाई ठेवली पाहिजे. लहान पोरं आजारी पडतात त्याच्याने, मच्छर होतात. तर पालिकेला एवढीच नम्र विनंती आहे की हे सर्व लवकर नीट करून घ्यावं.
अ, तो अपने साथ जो गार्डन में सुबह बच्चों को लेके जाते हैं छुट्टी के दिन, उनको उनके सामने आज एक्सीडेंट हुआ है, तो उनसे जानते हैं सर क्या हुआ था अ, उधर गेट के पास?
इधर पानी जास्ती आ रहा था, इसके लिए वो स्कूटी लिया था, स्कूटी के चक्कर से ब्रेक नहीं लगा, स्कूटी उड़ा दिया बच्चों को।
हम्म हम्म हम्म।
इसके लिए कहीं कहीं इसको सुविधा भी नहीं है, कहीं ब्रेकर बना होता तो ब्रेकर के लिए भी चलता रहेगा, ब्रेकर भी नहीं है, कहीं ब्रेकर में कहाँ से आदमी ब्रेक लगाएगा, पानी स्लिप मारी गई मारे।
सबका स्लिप हो गया एक साथ।
और प्लस नमाज के लिए भी जाता हूँ, नमाज के लिए भी गंदगी इतनी फैल दी है तो नमाज के लिए भी मैं नहीं जा सकता उधर।
आज शुक्रवार था, गंदगी है गटर.
हाँ हाँ, गंदगी नहीं जा सकते, कब तक हम साफ सुथरे हो जाएंगे, मगर गंदगी से जाएंगे तो वो गंदे हो ही जाएंगे हम। यही है अपनी दिक्कत की साफ सफाई अच्छी रहे और हमें उनके लिए दिक्कत नहीं है ना, उसके बाद के लिए भी है,
नहीं, आपका कहने का मतलब इधर स्पीड ब्रेकर रहेगा तो ये हादसा नहीं होता है.
हादसा भी नहीं होगा और ये अपना ये गटर का ये साफ हो जाएगा तो अपने नमाज नमाज के लिए भी जाने के लिए सुविधा रहेगी।
हम्म। तो अपने साथ रिक्शा चालक भी है, वो आते जाते रहते हैं, उनको जो घटना होती है वो तुरंत मालूम पड़ती है, तो उनसे भी जानते हैं क्या हुआ था वो गार्डन के पास.
मंगलवार को दस ग्यारह बजे का टाइम था, बच्चे लोग आ रहा जा रहा था गार्डन में जाने के लिए.
हम्म हम्म हम्म
मंगलवार को इधर से टर्न ले रहा था रिक्शा वाला, वो बच्चे को एक को उड़ा के गया, उसके पैर में मार लगा.
हम्म
तो अब मेरा कहने का मतलब है कि इधर स्पीड ब्रेकर रहना चाहिए कि बच्चे लोग को नुकसान ना हो.
हम्म
मेरे भी बच्चे को ठोक दिया था रिक्शा वाले ने, तो मेरे पास भी बच्चे और लोग के बच्चे हैं.
हम्म हम्म.
बहुत दिन से मैं भी बीस साल से रहता हूँ मुंबई में, आज तक इधर स्पीड ब्रेकर नहीं है और ये गंदगी की वजह से बच्चे लोग बीमार पड़ रहा हमारा.
ते बघू शकता आता खूप साऱ्या लोकांची समस्या आहे, कारण स्पीड ब्रेकरसाठी या लोकांची मागणी आहे. मी पण पाठपुरावा केला, मला सहा महिने लागले, खाली दोन स्पीड ब्रेकर टाकले. महानगर वार्ड ऑफिस बोलतोय अ, वाहतूक विभागाच्या अंडरमध्ये येते, वाहतूक विभाग बोलतोय त्यांच्या अंडरमध्ये येते. तर असं करून मला सहा महिने लागले, तर त्यांनी फक्त दोन स्पीड ब्रेकर टाकले आणि ते बोलते इथं टाकायचं होतं साहेब आमचा माल संपला. तर माल संपला, इथं एखादा ॲक्सिडेंट झाला, कोणाची जीवितहानी झाली, त्याच्यानंतर तुमचे स्पीड ब्रेकर इथे येणार आहेत का? इथं मोठ्या संख्येने इथं नागरिक ये जा करत असतात, लहान मुलं आहेत, इथं दुकान आहेत, इथं शाळेतून काही वारलीपाड्यामधून काही लो नागरिक येतात, छोटे मुलं येतात आणि इथे खूप मोठ्या प्रमाणात रात्रीच्या गाड्या स्पीडमध्ये जातात, काही रिक्षा आहेत स्पीडमध्ये जातात. तर माझी परत एक अ, महानगरपालिकेला वार्ड ऑफिसरला विनंती आहे आणि वाहतूक विभागाला विनंती आहे की इथे या नागरिकांचंही म्हणणं आहे, पावणेगावकरांचं एक गार्डनजवळ स्पीड ब्रेकर व्हावा आणि इथे एक स्पीड ब्रेकर व्हावा. जुना रोड होता तर गाड्या स्लोमध्ये चालायच्या, आता हे अ, र- काँक्रीटचा रस्ता झाला त्याच्यामुळं गाड्या सुसाट चालवतात आणि बाहेरच्या पण काही गाड्या येतात ते मागं पुढे न बघता सुसाट वेगाने जातात किंवा येतात. तर या सर्व नागरिकांची विनंती आहे की हे जे गटर आहे हे त्वरित इथली साफसफाई करावी आणि तो चेंबरचं झाकण तुटलेलं आहे त्या चेंबरची त्वरित नवीन झाकण टाकून त्याची दुरुस्ती करावी, जेणेकरून इथं कुठलाही आजार पसरणार नाही याची दक्षता महान नवी मुंबई महानगरपालिका आणि तुर्भे सॉरी कोपरखैरणे वार्ड ऑफिसरने घ्यावी, हे सर्व गावकऱ्यांची मागणी आहे. धन्यवाद.